वाढदिवसानिमित्त आज मात्र इथे उमरा सर्कलच्या वतीनं साहेबांच्या वाढदिवसा निमित्त देवी आज रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम उमरा सर्कलच्या वतीनं ठेवण्यात आला आणि सगळ्या उमऱ्या सर्कल आणि तालुक्याच्या लोकांनी भरपूर आम्हाला प्रतिसाद दिला आमच्या उमरा सर्कलच्या वतीनं हा खूप मोठा काम करून झालेला आहे आणि साहेबांना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त भावी मंत्री व्हावं ही आम्ही सगळ्यांनी सुद्धा